हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण.
आता इथं कालपासून रामनवरात्र सुरू झालाय. 2 मिनिटं नवरात्र सांगतो. ज्यांनी आयोजित केलं विचारे साहेबांनी, ती व्यक्ती इतकी भाग्यवान आहे, त्यांच्याकडून हा उत्सव होतो. एक परत आहे, हे कोणी करत नाही मला. तुम्ही माना नाही तर नका मानू, यांना 3 गोष्टी लागतात. म्हणजे विचारे साहेबांचं प्रारब्धही आहे, प्रयत्नही आहे आणि साधू संतांचा आशीर्वादही आहे आणि आई वडिलांची कृपा आहे. या चारही गोष्टीशिवाय होत नाही.
राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी.
नाही आलं तरी तुम्हाला ते ज्ञान कृपेशिवाय टिकू शकत नाही. मग विचार साहेबांनी जेवढा कार्यक्रम केला त्यांना साथ देणारे त्यांचे सगळे कार्यकर्ते आणि स्वतः साहेबांचं प्रारब्ध उत्तम आहे, प्रयत्न चांगले, साधू संतांचा आशीर्वाद आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आई वडिलांची पुण्य आहे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
माझं नाव अजित जीवा निकम आहे. आम्ही गोकुळनगर ठाणे इथून आलेलो आहे. आनंदबल चॅरिटेबल ट्रस्टनं हे आमच्यासाठी जे स्टेज दिलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही मनापासून त्यांचं धन्यवाद आहे. खूप खूप समाधान वाटतं. हा एवढा मोठा उत्सवामध्ये आपला सत्कार होतो आहे. आम्ही पण ही वारकऱ्याची धुरा खांद्या घेऊन चाललेलो आहे. त्याच्याबद्दल त्या लोकांना पण थोडा आपला हे अभिमान वाटतो, त्यांचा आम्हाला बी समाधान वाटतं मनापासून.
एक धीरला चित्ती रुक्माईचा पती हे आमचे भाषेंनी पांडुरंग पंढरीचा उभा. आतासुद्धा साली महाराजांनी कीर्तनामध्ये पुष्कळ छान सांगले. आम्हाला प्रमाणा पण मस्त होती, पण महाराजांचं कीर्तन एवढं छान झालं आणि गायीत त्यांनी सर्व <laughs> हे ते त्यामुळे एवढं उत्तम छान आणि एवढा कार्यक्रम व्यवस्थित झाला की इथे या ठाण्या परिसरामध्ये की आपण हे राजन विचारे म्हणून आमचेच <laughs> भावासारखे आहेत, ते त्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो आहे. एवढं आम्हाला एवढा आनंद होतो आहे की एवढा सांगू तुम्हाला, एवढा गगनात मावत नाही. आम्ही त्यांच्याबरोबर पंढरपुरापर्यंत वाऱ्या पण केल्या आणि ते आमच्याबरोबर असतात. आम्ही त्यांच्याबरोबर असतो. आम्ही त्यांना पुष्कळ सहाय्य करतो सर्व कुठे. आज वारकरी भुवनमध्ये तिथे पण आता हरिपाठ चालतो, एवढं मोठं वारकरी भुवन बांधून दिलं आहे त्यांनी आम्हाला.
ज्येष्ठ नागरिक वारकरी म्हणून त्यांना ते आमचं आम्हाला एवढं वैभव असं वाटतं आहे की आम्हाला काय तिथं आम्हाला काय घरी जायची हेच नाही, आमचं हे मंदिरच आहे असं आम्ही ते वारकरी भुवन म्हणजे आम्ही समजतो. आणि जय जय रामकृष्ण हरी.
आणि आज खऱ्या अर्थाने या जीवनाचं सार्थक झालेलं असं वाटतं का तर ज्यांच्यामार्फत हा सत्कार मिळालेला आहे आम्हाला आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत चैत्र नवरात्र उत्सव यामध्ये आम्हा सर्व वारकऱ्यांचा कथा कीर्तनकार, प्रवचनकार, पारायणकार, हरिपाठ सर्वच ठिकाणी जे जे उत्कृष्ट वारीमध्ये सहभाग घेतात अशा सर्व वारकऱ्यांचा, तळागाळातील सर्व वारकऱ्यांचा हा बहुत करून सन्मान आहे. आज जे चैत्र नवरात्रोत्सव आहे त्यामध्ये स्त्री शक्तीचाही हा आमचा सन्मान केलेला आहे असं मला वाटतं. आणि खरं पाहता ज्यांच्यामार्फत हा सत्कार झालेला आहे राजन विचारे साहेब हे असे नुसते हे सांस्कृतिक कार्यक्रम राबवत नाहीत तर स्वतः त्यामध्ये ते सहभागी होतात. आम्ही पंढरपूरची वारी असो, आषाढीची वारी असो, या वारीमध्ये स्वतः ते चालत येतात आणि सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करतात, विचारपूस करतात, त्यांना हवं नको ते पाहतात आणि एखाद्या घरातील कुटुंब प्रमुखाप्रमाणे ते सर्वांची काळजी घेतात. खरोखर त्यांच्या या म्हणजे उपक्रमांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. म्हणजे त्यांना ह्या अनेक उपक्रम राबवतात त्यासाठी अनेक शुभेच्छा देते. Hello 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 hello.
उद्या गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 उद्या तृतीया आहे.
रामकृष्ण हरी. आपल्या भारत देशामध्ये जी हिंदू संस्कृती आहे त्या हिंदू संस्कृतीचा वसा वारसा जर कोणी चालवला असेल तर त्यात प्रामुख्याने सर्वप्रथम नाव येतं ते वारकरी संप्रदायाचं.
लोकगायक
हिंदू धर्माचा भगवा ध्वज जो आपण अटकेपार नेला आहे, सातही समुद्रापलीकडे आज कीर्तन आणि प्रवचनाचा कार्यक्रम होत असतो. आणि आपल्या या ठाणे शहरामध्ये विचारे साहेबांनी जो कार्यक्रम चालू केला आहे की ज्यामध्ये आमच्यासारखे जे विद्यार्थी आळंदीला पंढरपूरला शिकतात, अथक परिक्रम करतात आणि त्या विद्यार्थ्यांचा कुठेतरी मान सन्मान होणं फार गरजेचं असतं. काय असतं, जर आपलं कुठे यथोमान असं यथो इच्छित असा जर मान सन्मान झाला तर पुढील कार्यासाठी काय होत असतं, आपल्याला ऊर्जा मिळत असते. आज एवढ्या मोठ्या संख्येने लोकांच्या समोर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा किंवा मोठमोठ्या महाराज मंडळींचा जो सत्कार केला जातो याच्यातून एक नवीन अभ्यास करण्याची एक उत्स्फूर्त अशी आम्हाला ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून साहेबांनी जो या ठिकाणी आपला मान सन्मान केला, मी संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने आणि आळंदी पंढरपूरच्या देवस्थानच्या वतीने विश्वमाऊली श्री ज्ञानोबारायांच्या चरणी एक अशी प्रार्थना करेल की महाराजांनी विचारे साहेबांना असंच उदंड आयुष्य द्यावं आणि वारकरी संप्रदायाचा ज्या प्रकारे त्यांनी मान ठेवला त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.